Good morning everyone, welcome to Global Online Marathi. मित्रांनो, जे विद्यार्थी महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा सेशन मी आज घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये 10व्या युनिटवरती म्हणजे उच्च शिक्षण प्रणाली हा जो आपला युनिट आहे पेपर 1 मधला, त्यावरती 2018 जानेवारी आणि 2019 जून या एक्झामिनेशन मधले प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत, जे की पहिल्या एक्झामिनेशन पासून ते आपले लेटेस्ट एक्झामिनेशन पर्यंत सर्व प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळे प्रत्येक सेशन जो रोज आपला येणार आहे सकाळी 8 वाजता, तो कोणीही मिस करायचा नाहीये. ठीक आहे, ज्यामध्ये आपण हायर एज्युकेशन हा जो युनिट आहे तो पूर्णपणे पालथा घालणार आहोत, म्हणजे त्यावरती सगळे प्रश्न जे आतापर्यंत एक्झामिनेशन मध्ये विचारले गेले होते ते सर्व बघणार आहोत डिटेलमध्ये. ठीक आहे, त्यासोबतच आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन साठी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीची तयारी करायची असेल तर त्यासाठी आपल्याकडे पेपर 1 चा फुल कोर्स अवेलेबल आहे, कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाईल. संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स तुम्हाला यामध्ये मिळतील, मॉक टेस्ट तुम्हाला मिळतील, MCQs आणि PYQs PDF, त्यासोबतच तुमचा कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी लाईव्ह सेशन्स यामध्ये असणार आहेत, जे की एक्सपर्ट्स लोक तुम्हाला गाईड करतील, त्यासोबतच तुमचे कन्सेप्ट सुद्धा क्लिअर करतील. साप्ताहिक चाचणी तुमची घेतली जाणार आहे. 2000 पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न म्हणजे MCQs ज्याला आपण म्हणतो ते तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे प्रॅक्टिस करून, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स वाढवू शकता आणि येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये कुठल्याही लेवलचा प्रश्न विचारला तर तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. तर आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करा आणि लगेचच जॉईन करा आणि प्रिपरेशन स्टार्ट करा. किंवा ॲपवर सुद्धा आपल्याकडे जॉईन करण्यासाठी फॅसिलिटी अवेलेबल आहे, तर तुम्ही ॲपवरून सुद्धा जॉईन करू शकता. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, MHSET 2025 Paper 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
What is the full form of ICSSR? ICSSR चं पूर्ण स्वरूप काय आहे? Indian Council for Social Science Research, Indian Council of Space Science Research, Indian Council of Scientific Search and Research की Indian Congress of Space and Scientific Research. ICSSR हे पूर्णपणे Indian Council of Social Science आणि रिसर्चशी संबंधित आहे, म्हणजे त्याचा फुल फॉर्मच आहे तो. आणि जो की इंडियामध्ये है ना सोशल सायन्स या सब्जेक्टमध्ये जे काही रिसर्च करणारे रिसर्चर्स आहेत है ना, किंवा रिसर्च करण्यासाठी इच्छुक आहेत सोशल सायन्स सब्जेक्टमध्ये, त्यांना प्रोत्साहन करण्याचं काम, त्यांना फायनान्शियल हेल्प है ना, फंडिंग फॅसिलिटीज ज्याला आपण म्हणतो, ग्रँटिंग फॅसिलिटीज ज्याला आपण म्हणतो है ना, ते पुरवण्याचं काम करतं ICSSR. Specially social science या सब्जेक्टमध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंट जास्त व्हावी याला प्रोत्साहन देण्यासाठीचं काम ICSSR करतं. ठीक आहे. हा बघा प्रश्न 28 जानेवारी 2018चाच आहे. शिक्षण तज्ज्ञ आणि त्यांचे विशेष शैक्षणिक योगदान दिलेले आहेत. जे ए पार्ट जो आहे तो शिक्षण तज्ज्ञ आणि बी म्हटलं तर योगदान असं म्हणू आपण. Louis Braille, Helen Keller, Thomas Edison आणि लाल अडवाणी. आणि या ठिकाणी काय दिलेले आहेत? अपंग शिकणारे, कर्णबधीर शिकणारे, मुके आणि बहिरे शिकणारे आणि अंध शिकणारे, है ना. मग यापैकी कोणते आहेत ते तज्ज्ञ जे की अपंग आहे, त्यापैकी एक कर्णबधीर आहे, त्यामध्ये काही मुके आणि बहिर आहे आणि काही अंध आहे. त्यानुसार जोडी लावायची आपल्याला. ठीक आहे, उशीर न घेता लगेचच मी आन्सर सांगतो. तो आहे ऑप्शन सी, म्हणजेच लुईस ब्रेल जो आहे है ना, तो आहे ब्लाइंड लर्नर. हेलन केलर जो आहे है ना, तो आहे dumb and deaf learner. Thomas Edison जो आहे, राईट, पूर्णपणे तर नाही परंतु थोडाफार तो काय आहे, तो आहे डीफ लर्नर. आणि चौथा लाल अडवाणी, ते कसे आहेत? हँडिकॅप लर्नर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विद्यापीठ अधिनियम 1994 बाबत खालीलपैकी कोणत्या कलमाचे वरिष्ठ महाविद्यालयासाठी प्रवेशाचे विविध नियम सुचवले आहेत ऍडमिशनसाठी, बरं का? कलम 65, 66, 67 की 68. महाराष्ट्र युनिव्हर्सिटी ऍक्ट 1994, राईट, याच्या अंतर्गत असा कुठला आर्टिकल आहे जो की सिनियर कॉलेजेसमध्ये ऍडमिशनसाठी सजेस्ट केलेला आहे? तो आहे कलम 65. कुठला कलम? कलम 65 जो आहे तो याचं करेक्ट उत्तर आहे. ठीक आहे. योगा एज्युकेशन मिशन is योग शिक्षण मिशन खालील गोष्टींशी संबंधित आहे. Medical education, general education, technical की प्रोफेशनल? ते आहे मेडिकल एज्युकेशनशी संबंधित आहे. आलं लक्षात?
पुढचा बघा प्रश्न, Abhijit goes to singing class, है ना, अभिजित गाण्याच्या क्लासला जातो, हे कोणत्या प्रकारचं शिक्षण आहे? फॉर्मल आहे, इन्फॉर्मल आहे, नॉन फॉर्मल आहे की टेक्निकल एज्युकेशन आणि नॉन टेक्निकल एज्युकेशनचा प्रकार आहे, है ना. तर हे पूर्णपणे इन्फॉर्मल एज्युकेशन आहे, अनौपचारिक शिक्षण आहे. ठीक आहे. आता बघा हा प्रश्न, अकॉर्डिंग टू UGC list, है ना, published the state with the most universities is. UGC ने प्रसिद्ध केलेल्या यादीनुसार सर्वाधिक विद्यापीठे असलेले राज्य कोणते आहे? उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, तमिळनाडू की राजस्थान, है ना. 2019 मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे राजस्थान, है ना. प्रश्न काय विचारलाय की सर्वात जास्त युनिव्हर्सिटीज कुठे आहे, आलं लक्षात. आता बघा UGC जे आहे हे तर 28 डिसेंबर 1953 मध्ये एक्झिस्ट केली गेली होती, म्हणजेच काय म्हणतात त्याला, सुरुवात झाली होती UGC ला, केम इंटू एक्झिस्टन्स. आणि जेव्हा त्याला ऍक्ट मध्ये है ना त्याला नेमलं गेलं, फॉर्म करण्यात आलं 1956 मध्ये, है ना, तेव्हापासून UGC जे आहे ते कार्यरत झालं. मग त्यामध्ये UGC काय करतं, युनिव्हर्सिटीजला कोऑर्डिनेट करतं, है ना, त्यांचं मेंटेनन्स पाहतं, त्यांचे स्टँडर्ड्स ऑफ टीचिंग जे आहे ते मेंटेन करतं, बरोबर, एक्झामिनेशन कंडक्ट करतं, रिसर्च मध्ये परफॉर्म करतं, है ना, किंवा युनिव्हर्सिटीजला सुद्धा रिसर्चसाठी काही गाईडलाईन्स, रेग्युलेशन समजवण्याचं काम किंवा प्रोव्हाइड करण्याचं काम UGC करते, राईट. मग त्याच्या यादीनुसार राजस्थान जे आहे हे सगळ्यात जास्त युनिव्हर्सिटीज असणारं राज्य आहे असं UGC ची काय आहे लिस्ट म्हणते आहे. ठीक आहे. बघा MHRD ने विविध विषयामधील मूक अभ्यासक्रमांच्या निर्मिती आणि विकासासाठी अधिसूचित केले आहे, बरोबर ना. तर डॉट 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 हे 8 राष्ट्रीय समन्वयकापैकी एक आहे, राईट. मुंबई आहे, मुंबई विद्यापीठ म्हणजे UGC आहे, YCMOU आहे की IIT Mumbai आहे, तर ते UGC आहे. म्हणजे MHRD ने काय केलं होतं, नोटिफाय केलं होतं मूक बद्दल किंवा मूक कोर्सेस बद्दल, त्याच्या क्रिएशनसाठी, डेव्हलपमेंटसाठी काही गोष्टी नोटिफाय केल्या गेल्या होत्या. त्यामध्ये कोऑर्डिनेटर्स आहेत, 8 कोऑर्डिनेटर्स. त्या 8 कोऑर्डिनेटर्स पैकी एक जो आहे तो आपल्या ऑप्शन्स मध्ये दिलेला आहे, तो कुठला आहे, तो आहे UGC. ठीक आहे. बहुतेक राज्य विद्यापीठे डॉट डॉट निसर्गात आहेत. Most of the state universities are dot dot in nature. कसे आहेत मग ते? संलग्न विद्यापीठे आहेत म्हणजे अफिलिएटिंग युनिव्हर्सिटी आहेत, डीम्ड आहेत, सेल्फ फायनान्सिंग आहेत की प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत. संख्येनुसार ते आहेत अफिलिएटिंग युनिव्हर्सिटीज. ठीक आहे.
Which organisation arranges, कोणती संस्था मुख्याध्यापकांसाठी प्रशासकीय अभ्यासक्रम आयोजित करते? HRD ministry, UGC, NUEPA की NCTE? ती आहे NUEPA. आलं लक्षात? National Institute of Educational Planning and Administration. ठीक आहे. Technical and scientific education was given in, तांत्रिक आणि वैज्ञानिक शिक्षण यामध्ये दिले गेले होते. कशामध्ये? वैदिक शिक्षण पद्धतीमध्ये, वेदपूर्व शिक्षण पद्धतीमध्ये, बौद्ध शिक्षण पद्धतीमध्ये की इस्लामिक शिक्षण पद्धतीमध्ये? टेक्निकल अँड सायंटिफिक एज्युकेशन हे बौद्धिक शिक्षण पद्धतीमध्ये दिलं गेलं होतं. ठीक आहे. Okay, so thank you so much everyone. बघा, पेपर 1 सोबतच आपल्याकडे पेपर 2 चा सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहेत, ज्यामध्ये पूर्ण कम्प्लिटली तुम्हाला सर्व मटेरियल्स, तुमची तयारी सर्व करून घेतली जाणार आहे. त्यासाठी सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. जस्ट या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि कोर्स जॉईन करायचा आहे. तर अजिबात उशीर नका करू, फटाफट आजच नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि प्रिपरेशन जे आहे ते स्टार्ट करा, कारण इथून पुढे 60 दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण तयारी करावी लागेल. ठीक आहे.